शहरातील कल्याणनगर भागात कुंटणखान्यावर पोलिसांनी छापा टाकला असून त्या ठिकाणी सहा महिलासह एका मॅनेजरला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सदर कारवाई दिनांक 30 ऑगस्ट रोजी शुक्रवारी सायंकाळी 10 वाजता केली असून आज शनिवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी पदभार घेतल्यानंतर अवैध धंदे करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना ठाणे प्रमुखांना दिल्या होत्या. त्यानुसार दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी बीड शहरातील कल्याणनगर चराटा फाटा या भागामध्ये सूरज नवनाथ भोसले, राहणार तळेगाव, तालुका जिल्हा बीड, हा बाहेर जिल्ह्यातून महिला बोलावून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेत असल्याची माहिती अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या प्रभारी अधिकारी वर्षा फगडे यांना गुप्त बातमीद्वारामार्फत माहिती मिळाली होती. त्यावरून पोलीस अधीक्षक बीड यांनी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षास बीड ग्रामीण पोलीस ठाणे यांना संयुक्त कारवाईचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने शुक्रवारी कल्याणनगर भागात जाऊन अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष व बीड ग्रामीण पोलीस यांच्या वतीने सापळा लावण्यात आला. त्याप्रमाणे एका पंटरला डमी ग्राहक पाठवून वेश्या व्यवसाय सुरू असलेल्या ठिकाणची माहिती देऊन सदर ठिकाणी रवाना करण्यात आले. त्यानंतर डमी तेथे पोहोचल्यानंतर तेथे असलेल्या मॅनेजर मारुती उर्फ विशाल रघुनाथ मिटकर याने डमी ग्राहकाकडून 1000 रुपये घेऊन वेश्यागमनासाठी महिला देण्याचे होकार देताच पंटर पोलिसांना ठरल्याप्रमाणे इशारा म्हणून मिस कॉल दिला. त्यावेळी परिसरात दबा धरून बसलेल्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे अधिकारी वर्षा भगडे व त्यांचा स्टाफ तसेच बीड ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड व त्यांचा स्टाफ यांनी सर्वांनी मिळून कल्याणनगर येथे पत्र्याच्या घरात लावत असलेल्या कुंटणखान्यावर छापा मारला. तेथे बाहेर जिल्ह्यातील सहा पीडित महिला व मॅनेजर मारुती उर्फ विशाल रघुनाथ मिटकर तेथे आढळून आला. त्यावेळी पीडित महिलेकडे महिला अधिकारी यांनी विचारपूस केली असता आरोपी सूरज नवनाथ भोसले व मॅनेजर मारुती उर्फ विशाल रघुनाथ मिटकरी यांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी आम्हाला पैशाचे आमिष देऊन व्यवसाय करण्यासाठी बोलावून घेतले, असे पीडित महिलांनी सांगितले. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा भगडे यांच्या फिर्यादीवरून सूरज नवनाथ भोसले, राहणार तळेगाव, तालुका जिल्हा बीड, मॅनेजर मारुती उर्फ विशाल रघुनाथ मिटकर, राहणार तळेगाव, तालुका जिल्हा बीड याच्या विरुद्ध बीड ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 कलम 3, 4, 5, 6 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास बीड ग्रामीण पोलीस करत आहेत.